नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर रिक्षा चालक मालक असोसिएशन कल्याण शहर रिक्षा संघटनेचा वार्षिक सर्वसाधारण सभा मेळावा कल्याण येथे संपन्न झाला. पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याविरोधात पाकिस्तानचा निषेध करून दहशतवाद्यांच्या हल्ल्यात मृत पावलेल्या डोंबिवलीतील भारतीय नागरिकांना श्रद्धांजली वाहून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. रिक्षा टॅक्सी चालकांचे दिवंगत लोकनेते संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय प्रकाश पेणकर नाना यांचे प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी रिक्षा चालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष प्रणव पेणकर यांनी पदाधिकारी, स्टँड प्रमुख, उपस्टँड प्रमुख, कार्यकर्ते यांच्याकडून रिक्षा चालकांना भेडसावणाऱ्या समस्या, प्रश्न, अडीअडचणी समजून ऐकून घेतल्या व त्या सोडवण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा केला जाईल असे सांगितले. माजी नगरसेवक रिक्षा चालक मालक असोसिएशन कल्याण पूर्व संघटक महेश गायकवाड, कल्याण पूर्व उपाध्यक्ष हरी भालेराव, भिवंडी तालुका रिक्षा चालक मालक असोसिएशन अध्यक्ष नारायण जाधव यांनी मेळाव्यात उपस्थित कार्यकर्ते रिक्षा चालकांना संबोधित केले. यावेळी मेळाव्याला सुबर्डे जॉन कॅलिमिनो, काका मडवी, अब्दुल शेख, गजानन पाटील, शकील शेख, आबा भस्मारे, नूर जमादार, रिजवान शेख, विजय डफळ, सुभाष चव्हाण, प्रताप सरोदे, बापू चतुर, हेमंत ठाणगे, वसंत पाटील, मोहन म्हात्रे, रवी पावशे, बंडू वाडेकर, चंद्रशेखर नवले, जगन्नाथ भागडे, अजगर कुरेशी, श्रीरंग दातखिळे, चंद्रकांत शिंदे, विलास शेलार, समाधान पवार, गणीभाई शेख, यासीन शेख, नसीम खान, सत्तार शेख, असलम घारे, चांद सय्यद, वरुण दत्ता बंगाली, प्रकाश म्हात्रे, सुरेश महाजन, प्रदीप टावरे, संदीप मेहत्रे, अंबादास चौधरी, दत्तू भोईर, अविनाश पाटील, राधे चव्हाण, मनोज जाधव, भारत धनगर इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते, शेकडो रिक्षा चालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक असोसिएशनचे कार्याध्यक्ष संतोष नवले यांनी केले, तर सूत्रसंचालन संघटनेचे उपाध्यक्ष जितू पवार यांनी केले.
ती जाहीर होणे गरजेचं असते. कारण की संघटना चालता चालवताना संघटना काय करते हे आपल्याला वेळोवेळी आपल्याला आपल्या ग्रुपवर किंवा मीडिया मार्फत ते माहीत होतच असते. पण एक संघटना म्हणून एक आमचं कर्तव्य असतं का ते आपल्या सर्वसाधारण सभेमध्ये ते सांगायचं असतं का आपण काय केलं म्हणून. म्हणून आम्ही गेले दोन वर्ष झालेली नाही सभा आपण ही या वर्षी दोन हजार पंचवीसला सर्वसाधारण सभा लावली. सर्वसाधारण उद्दिष्ट असं असतं का आपण केलेल्या कामाची पो केलेले कामं आणि करत असलेले होणारे कामं याचे आपण सांग सांग सांगत असतो. आणि परत त्या रिक्षा चालकांचे, विभाग प्रमुखांचे किंवा शहराच्या पदाधिकाऱ्यांचे काही प्रश्न असतील ते ऐकून घेणं अध्यक्षाच्या खा याच्या खाली आणि त्याला उत्तर देणं हे अध्यक्षांचं बंद असतं. मग ते आपण काही आपण कोणाचं म्हणणं असं ऐकून पण घेऊ, त्यानंतर आपला अध्यक्ष त्याला त्याच्या त्या पद्धतीने उत्तर देतील त्या त्या प्रश्नाला.
पण मी एकच सांगतो, संघटना दादाच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना गेले आपण दोन अडीच वर्षामध्ये तिसरं वर्ष सुरू झाले, त्यामध्ये संघटना आम्ही काय केलं याचं प्राधान्य मी या काही काही पत्र आम्ही प्रशासनाला दिले होते, त्या प्रशासनाच्या अनुषंगाने आम्ही ते काम झालेले ते आम्ही तुम्हाला सांगतो. रेल्वे आम्ही पहिलं पत्र दादा नियुक्तीची नियुक्ती झाल्यानंतर रेल्वे प्रशासनाला दिले होते आणि मुख्य मेन स्टँड रिक्षा स्टँड तो काँक्रिटीकरण व्हावा, कारण की तर जर पावसाळ्यामध्ये तिथं पाणी जमा होऊन रिक्षा चालकांना तिथं पाण्याचा पाणी जात नसल्यामुळे आपल्या व्यवसायाला खूप त्रास होत होता. मग रेल्वे प्रशासनाने त्याची दखल घेऊन गेल्या वर्षी त्याचंही काँक्रिटीकरण केलं. त्याच्यानंतर नंतर मागणी झाली आपली पुढं खडकपाडा लाईनची, तिथे मोठ्या प्रमाणात त्रास होता. आम्ही साधारण या साठीच प्रकल्पवाल्यांकडनं थोडंसं काँक्रीट केलं होतं, पण ते टिकलं नाही. वापस रेल्वेची प्रशासनाची आम्ही पत्रव्यवहार केला, आम्हाला तोही काँक्रीट करून द्यावा करून द्यावा त्यांना आम्ही प्रत्यक्ष दाखवलं, त्याने ते ॲग्री केलं का बाबा हे पण गरजेचं आहे. मग आम्हाला तेही गेल्या वर्षी म्हणजे आपण साधारण नोव्हेंबरच्या टायमाला त्याचंही काँक्रिटिंग केलं. त्यात रेल्वे प्रशासनाचे अधिकारी, सी सी I railway चे मॅने स्टेशन मॅनेजर असो, एरिया ऑफिसर असो, त्यांच्या हस्ते ते स्टेशन आपले खडकपाडा लाईनचं स्टेज काँक्रिटीकरण होऊन त्याचंही आज ओपनिंग झालेले आहे आणि रिक्षा चालक त्याचा लाभ घेत आहे. आणि त्यानंतर दादा आल्यानंतर आपले काही स्टँड होते, म्हणजे ना आपले साठ ते सत्तर स्टँड ते कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आधिपत्याखाली ते मंजूर झालेले होते. पण त्यानंतर वाढलेली लोकसंख्या, वाढलेले आपले परिसर आणि आपल्या रिक्षा चालकांची काही मागणीनुसार आपण गेले दोन वर्षापासून त्याचा सर्वे केला रिक्षा स्टँडचा, आणि पहिले असलेले साठ सत्तर स्टँड, त्यानंतर अजून आम्ही काही नवीन सर्वे I T ओच्या मागं लागून करून ते आज एकशे अठ्ठावीस पर्यंत कल्याण पश्चिमचे ते अधिकृत मंजूर करून घेतलेले आहे एम एम आर डी कडून. ते पण सांगतो, असंच नाही की महापालिकेच्या त्या आर टी ओकडनं एम एम आर टीची ती आपल्याला प्रत पण आलेली आहे का आपण एकशे अठ्ठावीस स्टँड ते मंजूर करून घेतलेले आहे. कारण की आज आपल्याला अधिकृत जागा ही मिळायची आवश्यकता असते. एकमेव संघटना आहे, गेल्या दोन हजार पंधरापासून त्याच्या मागं लागलं होतं, पण तिची मंजुरी मिळून आणि एम एम आर टीची मंजुरी मिळून आम्हाला गेल्या पंधरा दिवसापूर्वी त्याचा एकशे अठ्ठावीस अधिकृत पत्र दिलं का तुमचे एकशे अठ्ठावीस स्टँड पश्चिमला अधिकृत मंजूर झालेलं आहे.
त्यानंतर आणि पुढील कल्याण पूर्व विभागात राहिलेले आहे स्टँडचा सर्वे, त्याचंही पत्र दिलं आहे, त्याचंही पत्र आम्हाला आर टी ओकडनं आलेलं आहे. त्याचं या हप्त्याभरात सर्वे होऊन पुढील दोन महिन्यामध्ये मला वाटतं ऐंशी का पंच्याऐंशी स्टँड आहे तेही अधिकृत मंजूर करून आम्ही शंभर टक्के घेऊन पुढील तीन महिन्यामध्ये तेही आठ पंच्याऐंशी स्टँड अधिकृत मंजूर होऊन जातील. आणि त्यानंतर पुढील मोना विभाग आणि टिटवाळा विभाग, मोनाचे काही स्टँड मी सर्वेमध्ये टाकून ते पूर्ण केलेले आहेत आणि टिटवाळा विभागही आपला आहे, तिथं बाळा भोईर शहराध्यक्ष आहे, त्यांच्याही स्टँडचे आपण सर्वेसाठी पत्र देतो, तेही आपण पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये अधिकृत स्टँड मंजुरी करून घेऊ. त्यानंतर दादा पदावर आल्यानंतर काही संघटना वा-, आपली वाढवायची निर्णय घेण्यात आला, काही शहरात वाढवायची निर्णय घेण्यात आला. मग टप्प्याटप्प्याने आम्ही शहापूर, आसनगाव, वाशिंद या शहरामध्ये आम्ही गेल्या वर्षी पहिल्या टप्प्यात अकरा स्टँड, दुसऱ्या टप्प्यात बारा स्टँड असे करून स्टँड ओप-, ओपन केलेत आणि तिथं आपण अजून त्या त्या शहराचे पदाधिकारी अध्यक्ष नेमण्यात आले. त्यानंतर डोंबिवली शहर इथेही आपले महेश दादा पाटील शहर अध्यक्ष यांची नियुक्ती करून तिथेही आपण स्टँड ओपन केलेले आहेत. म्हणजे आज दादा आल्यानंतर या दोन अडीच वर्षामध्ये आपण कल्याण शहराची संघटना आपण शहापूर, वाशिंद, आसनगाव आणि मी परवाच तीन दिवसापूर्वी किन्हवली किन्हवली तालुक्या गावामध्ये आपण स्टँड ओपन केला. मी ग्रुपवर तुम्ही बघितलं असेल, त्यातही स्टँड मी आम्ही लोक ओपन करून आलो. तिथेही दौलत दरोडा आमदार साहेब यांच्या उपस्थित आम्ही तिथं स्टँड ओपन केलं. म्हणजे वाह्या आपण असं कल्याण वाह्या असं गेलो, शहापूर, आसनगाव, वाशिंद करून असं करत करत आपण एक टप पुढल्या टप्प्यात मुरबाड करत असं करत येणार आहोत. आणि डोंबिवली आता आपला एक मला वाटतं पूर्वाचा भाग झालेला आहे, याला पश्चिमचा भाग. म्हणजे संघटना वाढवताना आपण सरासर आपला परिसर फक्त कल्याण मर्यादित नसावा, तो पुरा विभागात कसा पसरला जाईल, रिक्षा चालक मालक कल्याण शहर ही आपण पूर्ण संघटना दादाच्या नेतृत्वात वाढत चालली आहे. याचा आम्हाला सांगण्याचा उद्देश असा असतो का रिक्षा चालकांना दा म्हणजे लोकांना फक्त चर्चा करतात दादा काय करतात, पण कसं असतं काही इथल्या गोष्टी लेवलच्या असतात त्या काय सार्वजनिक ठिकाणी बोलायच्या नसतात, हेच आम्ही सांगतो. आणि आम्ही केलेले काम ते आम्ही केलेलं सांगतो, आम्ही दुसरं कोणी केलं म्हणून ते आम्ही सगळेच सांगत नाही. दुसरं एक पत्र रेल्वेला दिलेलं आहे, त्याच्यामध्ये मेन मुख्य मेन स्टँड आहे रेल्वे आपला जी आर पीचं ऑफिस आहे रेल्वे, तिथं दुभाजक टाकण्यासाठी म्हणजे ते रिक्षाचं जा-, जाण्यासाठी वेगळी लाईन आणि प्रायव्हेट वाहनं जातात आतमध्ये पार्सल ऑफिस किंवा त्याची लाईन वेगळी आहे, त्याचाही आपण पत्र दिलेलं आहे, ते लवकरच होऊन जाईल.
काही या स्टॅटिक प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे, त्यामध्ये आम्ही काही मार्ग सुचवले एक मार्गी करण्यासाठी. त्यानंतर त्यांनी पूर्ण परिसराची पाहणी करून आणि प्रत्यक्ष आम्ही पाहणी करून मग आपण काही मार्ग एकेरी करून.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.